नमस्कार शेतकरी बंधूंनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना ही प्रतीक्षा होती की 18व्या हप्त्याचे वितरण नेमकं होणार तरी कधी, पण याची आता तारीख ठरलेली आहे. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी वाशिम येथील कार्यक्रमात या हप्त्याचे वितरण होणार आहे. स्वतः खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या हप्त्याचे म्हणजे 18व्या हप्त्याचे वितरण करणार आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं eKYC राहिलेले असेल किंवा इतर काही त्रुटी असतील त्या आत्ता दुरुस्ती करून घ्या. आत्ता कृषी विभागाने एक आवाहन केलेलं आहे की ज्यांचे ज्यांचे eKYC pending आहे त्यांनी तात्काळ eKYC करून घ्या, जेणेकरून तुम्हाला 18वा हप्ता वितरित होण्यात काही अडचणी येणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनीही ज्या काही आपल्या त्रुटी असतील, काही अडचणी असतील, जे काही डॉक्युमेंट अपूर्ण असतील ते तात्काळ कृषी विभागाशी म्हणा, तलाठी कार्यालयाशी म्हणा संपर्क साधून आपले सर्व कागदपत्रे म्हणजेच eKYC करून घ्या, जेणेकरून तुम्हाला 18व्या हप्त्याचे वितरण होईल. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.